नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे टीचर फॅक्टरीमध्ये. मित्रांनो, पवित्र पोर्टलची जाहिरात आलेली आहे. बीड जिल्हा शिक्षक भरतीची जाहिरात या ठिकाणी आपल्यासमोर घेऊन आलेला आहे. तर मित्रांनो, आपण बघूया की बीड जिल्ह्यामध्ये शिक्षक भरतीसाठी जी जाहिरात आलेली आहे पवित्र पोर्टलवर या ठिकाणी अपलोड करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी संस्थेचं नाव आहे बीड जिल्हा परिषद ऑफिसर प्रायमरी, BID primary या ठिकाणी दिलेली आहे. तर या ठिकाणी एकूण जे पदं आहेत आपण बघू शकता, अनुसूचित जमाती 7 पदं आहेत, विमुक्त जातीसाठी 3 पदं आहेत, NTBसाठी 2 पदं आहेत, NTCसाठी 3 पदं आहेत आणि NTDसाठी 2 पदं आहेत. तसंच OBCसाठी 20 पदे आणि SBCसाठी 2 पदे आहेत. तर अशा तऱ्हेने मित्रांनो या ठिकाणी 2 पदे हे दिव्यांग उमेदवारासाठी 2 पदे आहेत आणि अनाथासाठी एकूण 2 पदे आहेत. तर अशा प्रकारे या ठिकाणी टोटल एकूण 39 जागा या ठिकाणी काय देण्यात आलेल्या आहेत. किती? 39 जागा दिलेल्या आहेत. त्या 39 जागेमध्ये ही जी PDF आहे ही तुम्हाला डाउनलोड करायची असेल तर तुम्ही @OOAcademy, OOACADEMY, OOAcademy किंवा @teacherfactory, @teacherfactory इंग्रजीमध्ये टेलिग्रामला सर्च करा, तिथं मी फाईल अपलोड केलेली आहे. तर या ठिकाणी पेपर जो आहे मराठी GS Urdu मीडियमसाठी हे सर्व जागा आहेत, लक्षात ठेवा. उर्दू मीडियमसाठी ह्या जागा आहेत. पेपर 2साठी ज्यांचं मॅथ किंवा सायन्स आहे अशा या ठिकाणी 25 जागा आहेत. CTET paper 2 आणि या ठिकाणी TET paper 2 pass पाहिजे. नंतर दुसरं आहे ग्रॅज्युएशन लेवल डिप्लोमा पेपर 2साठी या ठिकाणी लँग्वेज उर्दू लँग्वेजसाठी या ठिकाणी एकूण 14 जागा आहेत. तर अशी मित्रांनो ही जाहिरात तुम्हाला दिलेली आहे. बाकी ही जाहिरात तुम्ही डाउनलोड करा आणि त्या ठिकाणी काय वेबसाईटवर जाऊन तुम्ही तुमचं काय हे देऊन द्यायचं आहे, पसंतीक्रम दर्शवायचा आहे. मित्रांनो, या ठिकाणी सगळ्यांना आपल्याला माहिती आहे की TET आपल्याला आवश्यक आहे आणि हे सर्व डिटेल्स तुम्हाला त्या ठिकाणी काय भेटणार आहेत. तर मित्रांनो, इतर जिल्ह्याच्या सुद्धा जाहिराती आपण या ठिकाणी अशाच प्रकारे अपलोड करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद.